माजी मंत्री नाईक साहेब अनंतात विलीन;उद्या नवागाव इथं शासकीय इतमामात अंत्यसंस्कार. दुपारपासून राजकीय, सामाजिक, वैचारिक, शैक्षणिक आदी क्षेत्रातील मान्यवरांची हजेरी. नंदुरबार जिल्हा तसेच नवापूर तालुक्यातील विकासाचा आधारवड कोसळला. लोकनेते सुरूपसिंग नाईक यांचं निधन. नवापूर विधानसभा मतदारसंघाचे सलग अनेक दशकं नेतृत्व करणारे आदिवासी जनतेचे ज्येष्ठ लोकनेते व माजी मंत्री आदरणीय सुरूपसिंग हिर्या नाईक यांचं आज दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्यानं केवळ नवापूरच नव्हे, तर संपूर्ण खानदेशातील राजकारणानं एक उत्तुंग नेतृत्व गमावलंय. गोरगरीब जनतेचा हक्काचा आधारवड कोसळलाय. सन 1978 पासून सलग 3 दशकांहून अधिक काळ नवापूरच्या मातीशी एकनिष्ठ राहत त्यांनी या भागाच्या विकासाचा भक्कम पाया घातला. खासदार, आमदार, मंत्री अशा विविध जबाबदाऱ्या सांभाळताना त्यांनी कधीही सत्तेचा दुरुपयोग केला नाही. लोकप्रतिनिधी म्हणूनच नव्हे, तर सर्वसामान्यांचे दादासाहेब म्हणून त्यांनी जनतेच्या हृदयात अढळ स्थान निर्माण केलं होतं. नाईक साहेबांच्या निधनानं काँग्रेस पक्षाची न भरणारी पोकळी निर्माण झाली आहे. सन 2009मध्ये राजकीय समीकरणं बदलली तरी जनतेच्या मनातील त्यांचं स्थान कधीही ढळलं नाही. साधी राहणी, उच्च विचारसरणी आणि निस्वार्थ जनसेवेचा वारसा त्यांनी पुढील पिढ्यांसाठी ठेवला. आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी बुलंद आवाज उठवणारं हे नेतृत्व आज कायमचं शांत झालंय. नवापूरच्या डोंगर दऱ्यात घुमणारा आदिवासींचा बुलंद आवाज थांबल्यानं संपूर्ण जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. त्यांच्या निधनानं एका झंझावाती राजकीय पर्वाचा अंत झालाय. जनसेवेचा एक आदर्श दीपस्तंभ आपल्यातून निघून गेलाय. नंदुरबार जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाची मोठी हानी आदरणीय सुरूपसिंग हिर्या नाईक यांच्या निधनानं झाली आहे. नाईक साहेबांच्या निधनानं नंदुरबार जिल्ह्यात शोककळा पसरली आहे. तसेच नाईक साहेब अनंतात विलीन झाले असता शासकीय इतमामात अंत्यसंस्कार करण्यात येणार असल्याचं पत्र नवापूर तहसीलदार यांना प्राप्त झालंय. आदरणीय सुरूपसिंग नाईक साहेबांना खानदेशी राजा न्यूज नेटवर्कतर्फे भावपूर्ण श्रद्धांजली.